भवानी.
हिंदी सक्तीचा निर्णय रद्द. हिंदी सक्तीचा निर्णय रद्द. हिंदी सक्तीचा निर्णय रद्द. मराठी बोलू, मराठी बोलू.
गेला का तिकडे? तिकडे गेला
नाही, आता काय रानात काम होतं, पाहुण्याला बी द्यायचं होतं.
अरे मराठी सक्ती, हिंदी सक्ती, हिंदी सक्ती.
पाहुणा 1 वाजता आला. विलास नाही केलेलं वाटतं.
ही भाषा पाचवीपासून मुलांना अभ्यासासाठी पूर्वी होती, तेव्हाही काही अडलं नाही. मग आताच का हे धोरण? आताच का मुलांच्या अभ्यासामध्ये हिचा समावेश? याच्यामुळं मराठी भाषा पुढे टिकेल की नाही याची शाश्वती राहत नाही. सरकारच्या या धोरणाचा निषेध करण्यासाठी, सरकारच्या या GRची होळी करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र जमलो आहोत.
मी म्हणणार मराठी जगू, आपण म्हणायचं मराठी वाढू. मराठी जगू, मराठी जगू, मराठी बोलू, मराठी बोलू, मराठी बोलू,
मराठी विरोधी सरकारचा, या मराठी विरोधी सरकारचं करायचं काय? या मराठी विरोधी सरकारचं करायचं काय? हिंदी सक्ती रद्द झालीच पाहिजे.
हिंदी सक्ती चालणार नाही. रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
आधी चढवू द्या सगळे, आधी चढवू द्या पुन्हा. मराठी विरोधी सरकारचं, या मराठी विरोधी सरकारचं करायचं काय? या मराठी विरोधी सरकारचं करायचं काय? जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी. या मराठी विरोधी सरकारचं करायचं काय?
मराठी बोलू. रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
मी नितीन तावडे, मराठवाडा साहित्य परिषद संभाजीनगर शाखा धाराशिवचा अध्यक्ष बोलतोय. नुकताच महाराष्ट्र शासनाने हिंदी भाषा पहिलीपासून अनिवार्य करण्याचं जे धोरण जाहीर केलेलं आहे, प्रथमतः मी या धोरणाचा साहित्य परिषदेचा अध्यक्ष या नात्याने विरोध करतो. कारण शासनाने जेव्हा हे धोरण जाहीर केलं तेव्हा सर्वात प्रथम मराठवाडा साहित्य परिषद संभाजीनगरने आपली भूमिका जाहीर केली आणि या निर्णयाला विरोध केलेला आहे. त्याचनंतर मराठी भाषा सल्लागार समितीचे अध्यक्ष लक्ष्मीकांतजी देशमुख यांनी देखील या धोरणाला विरोध दर्शवला असून महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष मिलिंदजी जोशी यांनी देखील या धोरणाला विरोध दर्शवलेला आहे. महाराष्ट्रातील सर्व साहित्यिक संस्थांनी या शासनाच्या धोरणाविरुद्ध पाऊल उचललेला असून आंदोलनाचा इशारा या सर्व साहित्यिक संस्थांनी दिलेला आहे. कारण आपल्या महाराष्ट्राला मराठी भाषेचा खूप मोठा इतिहास असताना नुकताच या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला असताना आणि हिंदी भाषा आपण पाचवीपासून त्रिभाषिक धोरणानुसार स्वीकारलेली असताना देखील शासनाला ही भाषा पहिलीपासून अनिवार्य करण्याची गरज का पडावी, यामध्ये कुठेतरी राजकीय त्यांच्या धोरणाचा समावेश असल्याचा भाग दिसून येत असल्या कारणाने सर्व सामाजिक संस्था जे मराठी भाषिक आहेत त्या सर्वांनी, सर्व वाणिज्य संस्था व शिक्षण संस्था या सर्वांनी या धोरणाला विरोध दर्शवलेला आहे आणि हा प्रयत्न शासनाचा हाणून पाडणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे.
ओके.
आज शासनानं जो GR काढला हिंदी कंपल्सरीचा ऐच्छिकचा, तो आम्ही त्या GRची होळी केली आणि ह्याचा निषेध म्हणून सरकारनं हिंदी जी विद्यार्थ्यासाठी, लहान विद्यार्थ्यासाठी जी कंपल्सरी म्हणा ऐच्छिक केली ती रद्द करावा म्हणून आम्ही आज आंदोलन केले.
काय पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका आम्ही GR cancel केल्याशिवाय आम्ही थंड बसणार नाही. 5 तारखेला ही GR लादण्याचं काम जोपर्यंत आमचे दोन भाऊ राजसाहेब आणि उद्धव ठाकरे आहेत तोपर्यंत या महाराष्ट्रात कोणाची लादायची हिंमत नाही.
ओके.